नमस्कार मित्रांनो, मी dr ganesh waghmare Kulswamini homeo या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत झोप ही किती प्रमाणात घ्यावी, कशी घ्यावी आणि जास्त झोप घेण्याचे आपल्या शरीराला कोणते नुकसान होतात, दुपारी किती वेळ झोप घ्यावी, दुपारी झोप घेण्याचे कोणते फायदे आहेत, कोणते नुकसान आहेत, हे सर्व विस्तृतपणे आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. आपलं आरोग्य हे आपल्या आहारावर आणि आपल्या झोपेवर मोठ्या प्रमाणावर अवलंबून असते. आपला आहार आणि निद्रा यांचं समतोल आपण राखला तर आपलं आरोग्य चांगलं होतं. आपलं आरोग्य राखण्यासाठी आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये मात्र योग्य प्रमाणात झोप घेणं आवश्यक आहे. आपले आरोग्य चांगले राहण्यासाठी कमीत कमी 6 ते 8 तास रोज झोप घेणं गरजेचं असतं. यामुळे आपलं शरीर निरोगी आणि उत्साहवर्धक राहतं. दिवसा झोप घेतल्याने आपल्या शरीरावर कोणते परिणाम होतात हे आपण थोडक्यात जाणून घेऊ. प्रत्येक व्यक्तीला दुपारी थोडं का होईना अंग टाकावं असं वाटतं, मात्र ही झोप 15 मिनिटापेक्षा किंवा 20 मिनिटापेक्षा किंवा जास्तीत जास्त अर्ध्या तासापेक्षा जास्त नसावी. आयुर्वेदामध्ये याला वामकुक्षी असं म्हणतात. मात्र तुम्ही जर 1 तास किंवा 2 तास असं झोपत असाल तर त्याचे परिणाम तुमच्या शरीरावर अत्यंत हानिकारक असे होऊ शकतात. दिवसा 1 तासापेक्षा जास्त झोप घेतल्यानं शरीरामध्ये कफदोष आणि पित्तदोष यांचं प्रमाण वाढतं. शरीरातील हे दोष वाढल्यानं शरीरातील इतर दोषांचं जे प्रमाण असतं ते असंतुलित करतं. यामुळं विविध आजार निर्माण होऊ शकतात. ज्या प्रकारचे दोष वाढलेले आहेत त्या त्या प्रकारचे आजार आपल्या शरीराला जडत असतात. दिवसात झोप घेतल्यानं आपल्या शरीराला आळस येतो, शरीर जड पडतं, काही लोकांचा लठ्ठपणा देखील वाढू शकतो. दुपारी जास्त वेळ झोप घेतल्यानं भूक लागण्यासंबंधी समस्या निर्माण होऊ शकतात. यामध्ये भूक कमी होणं किंवा अन्नाची चव जाणं किंवा बऱ्याच वेळेला मळमळ होणं यासारख्या समस्या उद्भवू शकतात. सर्दी खोकल्यासारख्या समस्या उद्भवू शकतात. त्वचेचे विकार जडू शकतात. यामध्ये शरीरावरती विविध प्रकारचे फोड येणं किंवा ॲलर्जी निर्माण होणं, फोडांमध्ये पू निर्माण होणं, गच करणं, इसबगोल यासारख्या विविध त्वचेसंबंधी समस्या दुपारच्या झोपेमुळे जडू शकतात. लहान मुलं आणि वृद्धांना दुपारची झोप घेणं हे त्यांच्या शरीरासाठी चांगलंच असतं. जे लोक आजारी असतात अशांसाठी सुद्धा दुपारची झोप घेणं चांगले असते. याशिवाय इतर व्यक्तींनी मात्र जास्त वेळ झोप घेतल्यानं शरीरामधील मेदाचं प्रमाण वाढतं.
परिणामी लठ्ठपणा वाढू शकतो, मधुमेहासारखे आजार होऊ शकतात. मित्रांनो, यासारख्या विविध समस्या या दुपारच्या झोपेमुळे होऊ शकतात. दुपारी जास्त वेळ झोप घेतल्यानं पित्तदोष वाढतो, यामुळे पित्तासंबंधी समस्या निर्माण होतात, विविध त्वचारोग उद्भवू शकतात. तसंच आंबट पाणी होणं, अपचन होणं, पोट फुगणं, मळमळ यासारख्या पोटासंबंधी समस्या देखील उद्भवू शकतात. दुपारी झोपल्यानं रक्तातील कोलेस्टेरॉलचं प्रमाण वाढू शकतं, यामुळं हृदयरोगासारख्या सुद्धा समस्या उद्भवू शकतात. एका विशिष्ट अभ्यासक्रमात असं दिसून आलं की सलग 6 दिवस दररोज 4 ते 5 तास झोप घेतली तर तुमचा रक्तदाब वाढत असतो, कॉर्टिसॉलची लेव्हलसुद्धा वाढते आणि मधुमेहाचा धोका देखील वाढू शकतो. जर तुम्ही दिवसा जास्त वेळ झोप घेत असाल तर याचा परिणाम तुमच्या रात्रीच्या झोपेवर सुद्धा होऊ शकतो. रात्री झोप येत नाही, त्यामुळं बऱ्याच वेळेला रात्रीची झोप न झाल्यानं दुसऱ्या दिवशीच्या कामावर सुद्धा याचा परिणाम होतो. दिवसा जास्त वेळ झोप घेतल्यानं शरीर जड पडतं. जे लोक दुपारी जास्त झोप घेतात अशांमध्ये डिप्रेशनसारख्या समस्या देखील उद्भवू शकतात. मित्रांनो, या उलट दिवसा थोड्या वेळासाठी झोप घेणं आपल्या शरीराला किती फायद्याचं आहे हे आपण जाणून घेऊ. दिवसा थोड्या वेळासाठी झोप घेणं याला आयुर्वेदामध्ये वामकुक्षी असं म्हटलं जातं. ही वामकुक्षी आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर असते. ते कोणते फायदे आहेत ते आपण थोडक्यात बघू. मित्रांनो, जर तुम्ही दुपारी 30 मिनिटापर्यंत झोप घेत असाल तर यामुळं तुमचा ताणतणाव कमी व्हायला मदत होते, हृदय निरोगी राहण्यास मदत होते, मूड फ्रेश झाल्यानं डोक्यावरचा ताण कमी होतो. जर तुम्ही दुपारी थोडा वेळ वामकुक्षी करत असाल तर तुमची स्मरणशक्ती देखील वाढते, विसरभोळेपणा कमी होतो, कोणतीही गोष्ट सहज आकलन होण्यास मदत होते असं आयुर्वेदशास्त्र सांगतं. वामकुक्षीचा संबंध आपल्या मनाशी आहे. थोडा वेळ झोपल्यानं मन शांत होतं, शरीर निरोगी राहतं. थोडक्यात सांगायचं झालं तर झोप ही योग्य प्रमाणात जर घेतली तर आपल्या आरोग्यासाठी खूपच फायद्याची आहे. मात्र तुम्ही प्रमाणापेक्षा जास्त झोप घेत असाल हे मात्र तुमच्या आरोग्यासाठी खूपच घातक आहे. म्हणून दुपारची झोप ही अवश्य घ्यावी, मात्र 15-20 मिनिट किंवा जास्तीत जास्त अर्धा तासापर्यंत घेऊ शकता, जास्त घेऊ नका. चला तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.